महाराष्ट्रातही एक दुर्घटना झालेली आहे बरं का मागच्या वर्षी. आपले धर्माधिकारी महाराज जे आहेत त्यांना खारघर या ठिकाणी सरकार जेव्हा त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देत होते आणि आपल्या तत्कालीन गृहमंत्रीसुद्धा, केंद्रीय गृहमंत्रीसुद्धा त्या स्टेजवर उपलब्ध होते, तेव्हा उष्माघातामुळं त्यांच्या खूप साऱ्या भाविकांचा बळी गेला. पुढं काय झालं त्याचं? चौकशी झाली, त्याच्या दोषींवर कारवाई झाली, त्याच्यानंतर ज्यांचा बळी गेला आहे, विनाकारण बळी गेला आहे, त्यांच्या घरच्यांना काही कॉम्पेन्सेशन मिळालं आहे? बरं, समजा मिळाले असं ठरवलं तरी तो माणूस परत येणार आहे का? इव्हन आता hathras मधल्या लोकांनाही त्यांनी ठरवलं ना की 121 लोकांना काहीतरी मदत जाहीर करू. UPचे आपले मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आले, त्यांनी सांगितलं, त्यांनी सांत्वन केलं त्यांच्या घरच्यांचं, त्यांनी सांगितलं मी स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम SIT नेमतो. त्याच्यानंतर कुठल्या तरी एका संस्थेने PIL file केली. PIL म्हणजे जनहित याचिका, पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन फाईल केली आणि त्या जनहित याचिकेमधून त्यांनी सांगितलं एक समिती नेमवा. हे किती दिवस हेच चालणार? किडा मुंग्यासारखे चिरडून लोक मरतायत आणि ती लोकं मेल्यानंतर 2 लाख 5 लाख त्याचं कॉम्पेन्सेशन देणार, नुकसान भरपाई म्हणून. ते खरंच त्या गेलेल्या भाविकांच्या घरच्यांचं नुकसान भरपाई होतं का हो? नुकसान भरून निघतं का हो? एका माणसाची तेवढी व्हॅल्यू आहे का हो? आणि दुसरी गोष्ट, या बाबाबुवांच्या नादी का लागायचं? जसं मी मगाशी उल्लेख केला की महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाचा एवढा मोठा इतिहास आहे, एवढी महान परंपरा आहे की जिथे पंढरीच्या पांडुरंगाच्या व्यतिरिक्त कुणीही स्वतःला भगवंत मानत नाही, कुणीही वेगळा कुठल्याही प्रकारचा संदेश देत नाही. एकच नाममुखी घेऊन लाखो भाविक 16 दिवस, जवळपास 15 ते 16 दिवस महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून वेगवेगळ्या ठिकाणाहून दिंड्यांमधून पायी प्रवास करत पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायला एकादशीच्या दिवशी तिथे असतात. त्या वारीमध्ये कधी असे 121 जणांचे, 125 जणांचे मृत्यू झाले, चेंगराचेंगरी झाले, असे अनुचित प्रकार येतात का ऐकायला? नाही ना. थोडेफार चेंगराचेंगरीचे, म्हणजे चेंगराचेंगरीचे नाही, पण थोडेफार पुण्यात जेव्हा गर्दीच्या ठिकाणी वारी पालखी चाललेली असते त्यावेळी किरकोळ पाकिटमारीचे किंवा किरकोळ भुरट्या चोरांचे वगैरे प्रकार आपण ऐकलेले आहेत, पाहिलेले आहेत आणि त्यापासून आता वारकरी बंधू भगिनी स्वतःला सावधही ठेवतात. पण ते वजा केलं तर पूर्ण 15-16 दिवसांची वारी कुठल्याही एका बाबा बुवाच्या मागे न लागता, वेगवेगळ्या दिंड्या असूनही, स्वतंत्रपणे जाणारे भाविक असूनही कधीही या चेंगराचेंगरीच्या गोष्टी का होत नाहीत?
कारण की हे बघा, hathras मध्ये काय झालं, त्या जागेला जेव्हा त्या जागेवरती सभा घेण्याचं आपण ठरवलेलं होतं, आपण म्हणजे त्यांच्या आयोजकांनी ठरवलं होतं, त्यावेळी आयोजकांनी परमिशन मागितली, तेव्हा त्यांना परमिशन मिळाली होती 80,000 भाविकांची. आणि ज्या दिवशी ती सभा सत्संग झाला त्या दिवशी जवळपास 2.5 लाख भाविक तिथं होते. आणि सर्वात महत्त्वाचं काय, या भाविकांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात कोण होतं? स्त्रिया आणि लहान मुलं. कारण की त्यांना असं वाटतं ना, स्त्रिया आणि लहान मुलं थोडीशी भावनिक असतात की चला माझं काहीतरी काम अडलंय, माझं काहीतरी भविष्य, लहान मुलं म्हटलं की भविष्याच्या दृष्टीने भविष्य चांगलं व्हावं म्हणून. स्त्रिया तर आपल्या भोळ्या भाबड्या असतातच की चला बाबांच्या चरणाची धूळ एकदा पायाला लावली, माथ्याला लावली की संसार माझा गुण्यागोविंदाने आनंदाने चालेल. आणि म्हणून सगळ्यात जास्त चेंगराचेंगरी होऊन ज्यांचा जीव गेलाय त्यात स्त्रियांची आणि लहान मुलांची प्रमाण जास्त आहे. मग मला हे म्हणायचं आहे की जसं तिथे त्यांना क्राऊडचं मॅनेजमेंट करता आलं नाही, त्यामध्ये दोषी त्या बाबांना पण ठरवलं पाहिजे ना. जे कोण भोली बाबा होते त्यांना सुद्धा दोषी ठरवलं पाहिजे आणि त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. त्यांनी त्याची ॲक्च्युली नैतिक जबाबदारी घेतली पाहिजे की माझ्यामुळे इतक्या निष्पाप लोकांचा जीव गेला आहे. नैतिक जबाबदारी घेऊन त्या कुटुंबासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि प्रायश्चित्त म्हणून त्यांनी आणखी त्यांच्या घरच्यांना काहीतरी भरपाई देण्याव्यतिरिक्त काहीतरी दुसरी चांगली कामं केली पाहिजेत. ते झालं त्यांच्यापुरतं. तर मी त्या घटनेला आपल्या वारीशी कंपेअर करत होतो की ती घटना एक ऑड डे होता ज्या दिवशी 2-2.5 लाख लोक येणार होते किंवा सत्संग करणार होते आणि जाणार होते, त्यात एवढं झालं. पण वारीचा जर विषय घेतला ते 15-16 दिवसांचा विषय आहे. 15-16 दिवस लोक वारीत जातात आणि 2.5 लाखापेक्षा तर नक्कीच 2 पट 4 पट जास्तच संख्येने असतात शेवटच्या दिवसापर्यंत. पण कधी चेंगराचेंगरी होत नाही, कधीही असं अनियोजन होत नाही. त्यामध्ये 2-3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिलं तर एक, आपल्या इथल्या वारकऱ्यांमध्ये, मी म्हणत नाही फॉर्मल एज्युकेशन, पण आपल्या इथल्या वारकऱ्यांमध्ये जी जाणीव आहे, जे कॉमन सेन्स आहे, ते नक्कीच तिथल्या भाविकांपेक्षा जास्त होतं. दुसरी गोष्ट काय, आपल्या इथे आपलं सरकारसुद्धा थोडंसं मदत करते दिंड्यांचा मार्ग वाढवण्यासाठी, बाकीच्या पायाभूत सुविधांसाठी हळूहळू काम करते. आता पूर्वी मी जेव्हा खूप जुन्या काळी गेलो होतो, कदाचित 20 वर्षांपेक्षा अगोदर, त्यावेळी थोडीशी स्वच्छतेच्या बाबतीत खूप वाईट अवस्था होती, स्वच्छतेचा अभाव होता. म्हणजे लिटरली लोकांना शौचास जायला सुद्धा तिथे अशा मूलभूत सुविधा नव्हत्या. चंद्रभागेच्या तीरी कुठेतरी जायची लोकं आणि ते ऑड वाटत होतं. पण आता हळूहळू लोकांमध्येही स्वच्छतेबद्दल जागरूकता निर्माण होती आहे आणि लोकही त्या गोष्टीला प्रतिसाद देत आहेत. त्याचबरोबर आपलं गव्हर्नमेंटही त्या गोष्टीला प्रतिसाद देऊन थोडंसं मुव्हेबल किंवा मोबाईल टॉयलेट्सची वगैरे सुविधा करत आहे, त्यामुळे होतं आहे. दुसरी गोष्ट, ज्या गावांमध्ये दिंड्या मुक्कामाला असतात त्या गावकऱ्यांना खूप आनंद वाटतो. ती गावकरी स्वतःहून नियोजन करतात, ते गावकरी त्यांची व्यवस्था करतात आणि त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी किंवा बरेचसे अनर्थ टळतात आणि बऱ्याचशा सुविधा त्यांना उपलब्ध होतात.
तर एकंदरीत आजच्या या व्हिडिओचं एवढंच प्रयोजन होतं की आपण किती दिवस या नकली परमार्थाच्या मागे लागणार, कारण की मला काय परमार्थ तर जास्त माहीत नाही, पण किंवा मी परमार्थ करणाऱ्या लोकांना शिकवू शकेन एवढा मोठा तर नक्कीच नाही, पण मला आई जे घरात हरिपाठ, भजन, अभंग म्हणते त्यातले 2-3 अभंगातले काही ओव्या कानावर येतात किंवा आठवतात, ते म्हणजे ठाईच बैसोनी करा एकचित्त, आवडी अनंत आळवावा, हां, न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. तर जर तुम्हाला अशा असुरक्षित ठिकाणी किंवा चेंगराचेंगराच्या ठिकाणी जायचं नसेल तर हा मंत्र जपा तुम्ही आणि आपलं घरी बसून एकचित्त करून नामस्मरण करून सुद्धा आपल्याला देवाला हे साकडं घालता येतं, मागणं मागता येतं. एवढं असं मला वाटतं एक छोटीशी विनंती आहे आपल्या भाविकांसाठी. आणि दुसरं, फक्त आपला हिंदू धर्म आणि परमार्थ यावर विश्वास ठेवा. कुठल्याही प्रकारच्या ढोंगी, भोंदू, हातचलाकी आणि तोंडचलाकी करणाऱ्या बुवा बाबांवरती भुरळू नका. हातचलाकी करणारे आहेत, तोंडचलाकी करणारे आहेत, थोड्या वेळात गोड बोलून पैसा घेऊन जाणारे आहेत, यांच्या नादी न लागता एक नाम जपायचं हे एक उद्देश आपण ठेवला तर आपण अशा काय म्हणतात ना, घटना टाळू शकतो. आणि जाता जाता hathras मध्ये झालेल्या दुर्घटनेतील सर्व भाविकांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि त्यांच्या कुटुंबांना हे सर्व दुःख सहन करण्याची ताकद परमेश्वराने द्यावी ही परमेश्वराकडे, पांडुरंगाकडे विनंती करतो.